समाजामध्ये कॅन्सरसारखा महाभयानक रोग पसरत असताना कॅन्सरग्रस्तांमध्ये गुटखा खाणाऱ्यांचे प्रमाण जास्त आहे. तरुण पिढी गुटखा व्यसनाच्या आहारी जात असताना विटा पोलिसांनी दमदार कामगिरी केली आहे. दिनांक 27/3/2024 रोजी रुपये 20,65,000 किमतीचा अवैध गुटखा विक्रीसाठी वाहतूक करणारा आरोपी ऋषिकेश चंद्रकांत कदम, वय 22 वर्ष, राहणार दरोज, तालुका खटाव याला मुद्देमालासह रंगेहात पकडण्यात पोलिसांना यश आलं. एक बोलेरो पिकअप गाडी विटेच्या दिशेने अवैधरित्या गुटखा वाहतूक करत असल्याची खबर विटा पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार सापळा लावून सदर आरोपीस पकडण्यात आले. महाराष्ट्र शासनाच्या वतीने सुगंधी तंबाखू, पान मसाला, गुटखा यास बंदी असतानाही बेकायदेशीरपणे 20,65,000 रुपये किमतीचा विमल गुटखा वाहतूक करीत असताना पकडण्यात आला आहे. याबाबत गुन्हा दाखल करून तपास पोलीस उपनिरीक्षक श्री सचिन शेंडकर हे करीत आहेत. या दमदार कामगिरीबद्दल विटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सचिन मेमाने साहेब व त्यांच्या टीमचे संपूर्ण जिल्ह्यातून जोरदार कौतुक व अभिनंदन होत आहे.